Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Kajalmaya या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूप असा जबरदस्त इंटरेस्टिंग भाग आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, हा आपला आरुष जो आहे तो जेव्हा इकडे गाडीवरती चाललेला असतो तेव्हा त्याला पर्णिका समोर आल्याचा जो भास होत असतो त्यामुळे हा आरुष खूपच घाबरलेला असतो. आणि त्यानंतर ही आपली आभा जी आहे ती ह्या आरुषला बोलते की आरुष, नेमकं काय होतं बाळा, तुला कसले भास होतात? तेव्हा आरुष आता समोरच्या स्टॉलवरून थोडंसं पाणी घेऊन आपल्या चेहऱ्यावर थोडंसं पाणी मारतो आणि थोडासा फ्रेश झालेला असतो. आणि ही आभा जी आहे ती त्याच्याकडेच बघत राहते. त्यावर आता इकडे आरुष आभाला बोलतो की आभा, त्या तिथे ती बाई उभी होती ग, ती मला दिसली. तेव्हा इकडे ही आभा बोलते की अरे आरुष, तुला कुठली बाई दिसते आणि कोण बाई? तेव्हा हा आरुष बोलतो की अगं, जी बाई मला नेहमी दिसत असते ना तीच बाई मला दिसते, असं पण इकडे आरुष या आभाला बोलतो. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की अगं आबा, मी त्या बाईला धडक पण दिली. मला सांग, मी जर त्या बाईला धडक दिली तर मग ती इथेच कुठेतरी जवळ असायला पाहिजे होती ना, असं आरुष जेव्हा बोलत असतो तेव्हा इकडे आबा जी आहे ती आरुषला समोरच्या त्या टी स्टॉलच्या तिथे जवळ बसवते आणि बोलते की अरे आरुष, तू थोडासा शांत हो, कारण ती बाई मला पण दिसली असती ना, मग तुझा माझ्यावर विश्वास नाही का रे आरुष? तेव्हा आरुष बोलतो की नाही ग आबा, तसं काही नाही, ती बाई मला समोर दिसते ग. तेव्हा आता आबा लगेच बोलते की अरे आरुष, तुला थोडासा भास होतोय. तेव्हा आरुष बोलतो की नाही आबा, मला त्या बाईचा भास होत नाही, ती मला प्रत्यक्ष डोळ्यासमोर दिसते. आता कुठे गेली ती बाई? तुला माझा विश्वास आहे ना? अगं आबा, जे काही घडतंय ना माझ्याबरोबर कालपासून ते खूप विचित्र आहे आबा, तुला कसं सांगू मी, जे घडतंय जे दिसतंय ते स्पष्ट होतंय सर्व, असं पण इकडे हा आपला आरुष जो आहे तो या आबाला बोलत असतो. त्यानंतर इकडे विद्याधर काका जे असतात ते इकडे मोबाईल घेऊन फोन लावत असतात, परंतु इकडे ह्या काकांचा फोन काही लागत नसतो. दुसरीकडे काकी ज्या असतात, काकी बोलतात की कसले कोण वतनदार आणि कसलं काय, सतत फाटकी झोळी, आता गावी गेल्यानंतर कळेल की श्रीमंतीच्या खानाखुणा आहेत की नुसत्या गरिबाच्या खानाखुणा आहेत. तेव्हा इकडे काका बोलतात की अगं, मुले इथे ठेवायचे आणि आपण तिकडे गावाला जायचं, तू इथेच राहा, नको येऊ. तेव्हा इकडे काकी बोलतात की तुम्ही अजिबात मला कुठे नेत नाही आहे, मी कुठे निघाले की काही ना काही मोडा घालता, असं पण काकी त्या काकांना बोलत असतात. मी जर तुमच्यासोबत गावाला आले तर काय होणार आहे असं. तेव्हा काका बोलतात की तसं काही नाही आहे. तेव्हा इकडे काकी बोलतात की नेमकं तुमचं काय गुपित आहे तिकडे, मी तिकडे गावाला येऊ नये म्हणून तुमचा खूप आटापिटा होतोय, असं काकी काकांना बोलतात. दुसरीकडे आबाही या आपल्या आरुषला बोलते की अरे आरुष, मला तर वाटतं की तुला काहीतरी नक्कीच आजार झालाय वाटतं, त्यामुळेच तुला असे भास होतात. बस आरुष, इथे मी तुला गरमागरम चहा देते, असं म्हणत तिकडे आबा ही आपल्या आरुषला गरमागरम चहा देते आणि बोलते की तू पण पे आणि मी पण पिते. आता इकडे ही आभा आणि आरुष दोघेही चहा पित असतात.
तेव्हा इकडे आबा बोलते की अरे आरुष, मला एक म्हणायचं, हा सर्व अति वाचनाचा आणि जागरणाचा परिणाम आहे. तू खूप उशिरापर्यंत वाचन करतोस. जे आपण वाचतो ते आपल्या माइंडमध्ये सेव्ह होतं आणि नंतर कधीतरी ते आपल्या भासाच्या रूपामध्ये दिसतं. नको विचार करू तू एवढा. तू चहा घे, आपल्याला कॉलेजला जायचं आहे. त्यावेळेस आबाला हा आरुष लगेच बोलतो की तुझं जर हे लॉजिक असेल तर तूही पुस्तके वाचतेस ना, मग तुला पण असा त्रास व्हायला नको का? असं पण इकडे आता हा आरुष आबाला बोलतो. त्यावर इकडे ही आभा जी आहे ती या आरुषला एक कविता म्हणून दाखवते, भास होतात खूप रात्र आहे वैऱ्यांची. तेव्हा आरुष लगेच बोलतो की अगं तू ही जी काही कविता म्हणणार आहे ना त्याचा माझ्यावर इतका काही भयानक परिणाम होईल, त्यामुळे प्लीज तू कविताही म्हणू नको आणि काहीच म्हणू नको. तेव्हा इकडे आभा लगेच बोलते की हो का, इतका त्रास होतो का तुला माझ्या कविताचा? असं म्हणत इकडे आरुष आता लगेच तेथून निघतो. गाडीवरती बसून तो लगेच इकडे चाललेला असतो आणि आभा आता पाठीमागे बसते. त्यानंतर इकडे आरुष जिथे चहा पिण्यासाठी बसलेला असतो तिथे एक कावळा येऊन बसतो आणि ज्या ग्लासने हा आरुष चहा पिलेला असतो त्या ग्लासच्या अगदी जवळ कावळा येऊन बसतो आणि खूप ओरडू लागतो. दुसरीकडे आता काकी ज्या असतात त्या बोलतात की तुम्ही आयुष्यभर माझ्यापासून खूप काही लपवलंय आणि आत्तासुद्धा तुम्ही मला काहीच कळून देत नाही आहे, तुम्ही खूप धडपड करताय, तिकडे मला काय होऊन देत नाही असं काकी बोलत असतात. चला आता मी बॅग भरली आहेत, आपण जाऊयात असं पण इकडे काकी काकांना बोलतात आणि दोघेही तेथून निघतात. दुसरीकडे पूर्वी जी आहे, पूर्वी इकडे घरामध्ये असते आणि ती मुलींबरोबर खेळ खेळत असते. जेव्हा काकीन काका हे गावी निघलेले असतात तेव्हा पूर्वीही काकांना जवळ बोलावते आणि बोलते की काका मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे, तुम्ही इकडे या. आता इकडे काकांना आपला हा रजनीश कशा प्रकारे सोडून गेला होता हे सुद्धा सर्व क्षण आठवू लागतात. रजनीशने आपल्या मांडीवरती कसा जीव सोडला हे सुद्धा सर्व काकांना आठवतं. त्यावेळेस इकडे पूर्वीही काकांना बोलते की काका प्लीज तुम्ही इकडे या. तेव्हा इकडे काकी पण जवळ असतात. आता काका काही जवळ जायला तयार नसतात. इकडे ही पूर्वी जी आहे ती पुन्हा काका या असं म्हणू लागते. दुसरीकडे आरुष आणि आबा जेव्हा गाडीवरती चाललेले असतात तेव्हा आरुष गाडी थांबवतो. दुसरीकडे आता आबा आणि आरुष दोघे इकडे कॉलेजमध्ये आलेले असतात तेव्हा आरुष आणि आबा दोघे इकडे कॉलेजमध्ये पायऱ्या चढून आतमध्ये येत असतात. तेवढ्यामध्ये ह्या आरुषच्या गाडीवरती कावळा येऊन बसतो आणि गाडीवरती कावळा जेव्हा येऊन बसतो तेव्हा तो खूप ओरडू लागतो आणि गाडीवरती नेमकं कावळ्याचा आवाज कुठून येतोय असं म्हणत तिकडे आपला हा आरुष वळून बघतो. तर कॉलेजमधील जे काही विद्यार्थी असतात ते आपल्या आरुषला बर्थडेचं जे काही विश करणार असतात तेव्हा सर्वजण आपल्या या आरुषला अगदी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतात. तेव्हा इकडे आरुष खूप खुश होतो, आबाई त्याच्याकडे बघत राहते आणि इकडे सर्व मुलं जी असतात ती आता आरुष आणि आबाकडेच बघतात. तर इकडे आता सर्वच विद्यार्थी जे असतात आपल्या आरुषच्या जवळ येतात आणि आरुषला विश करू लागतात आणि इतकं काही आरुषला सर्व मुलांनी समोर घेतलेलं असतं आणि तेव्हा आरुष सर्व मुलांना thank you असं म्हणत असतो. आता सर्व मुलं ही जी आहे ती आरुषला गिफ्ट पण देतात आणि हा कावळा जो आहे तो आरुषच्या त्या स्कूटी गाडीवरती जाऊन बसलेला असतो. इकडे ही आबा जी आहे ती आपल्या मोबाईलमध्ये सेल्फी फोटो घेत असते, कारण आरुषला सर्व मुलं खूप मस्त असं गिफ्ट देऊन शुभेच्छा देत असतात. तेव्हा आरुष सर्वांना बोलतो की मला सांगा हा प्लॅन कुणाचा होता, कुणी केला होता हा प्लॅन? तेव्हा एक मुलगी बोलते की सर, आम्ही सर्व मुलांनी मिळून हा प्लॅन केला होता. त्यावेळेस इकडे आरुष सर्व मुलांना बोलतो की खूप छान प्लॅन होता बरं का तुमचा. आता सर्व मुलं असं आरुषकडे बघतात आणि हसू लागतात. त्यावेळेस इकडे मुलं जी असतात ती बोलतात की आम्ही 20 मिनिटापासून हा प्लॅन करतोय आणि कुणालाच इथे येऊन दिलं नाही. मुलं बोलतात की सर, आम्हाला एक रिटर्न गिफ्ट देणार की नाही? तेव्हा आरुष बोलतो की मी तुम्हाला सर्वांना रिटर्न गिफ्ट देणार, पार्टी देऊ का तुम्हाला? तेव्हा ही एक मुलगी बोलते की सर, आम्हाला फक्त लेक्चर जे आहेत ते हवे आहेत तुमचे. तेव्हा इकडे आरुष बोलतो की तसं नाही होणार. तेव्हा सर्व मुलं आता आरुषला खूप रिक्वेस्ट करू लागतात आणि तुम्हाला आमचं जे काही मत आहे ते ऐकावंच लागेल असं ही मुलं आरुषला बोलतात. तेव्हा आता आरुष ठीक आहे असे बोलतो. तेवढ्यामध्ये कॉलेजचे प्रिन्सिपल तिथे येतात आणि ते आरुषसमोर येऊन, आरुष सर, तुम्ही प्रोफेसर आहात, तुमच्यामुळे ह्या कॉलेजची शिस्त बिघडते असं प्रिन्सिपल हे आपल्या आरुष सरांना बोलतात. तेव्हा आरुष लगेच बोलतो की सॉरी सर. तेव्हा हे मुलं जी असतात ती सरांना बोलतात की सर, त्यांना काही बोलू नका, कारण आमचाच हा प्लॅन आहे. तेव्हा इकडे प्रिन्सिपल बोलतात की आम्ही 30 वर्षांपासून इथे काम करतोय, हे जे काही घडलं नाही ते तुमच्यामुळे घडतंय असं प्रिन्सिपल सर्व मुलांना बोलतात. मला एक सांगा आरुष सर, इतक्या कमी वेळामध्ये बेस्ट प्रोफेसर म्हणून तुमची प्रतिमा ह्या मुलांच्या मनात कशी तयार केली असं म्हणत प्रिन्सिपल ह्या आरुषला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात आणि हसू लागतात. तेव्हा आरुष लगेच बोलतो की सर, तुम्ही मला किती घाबरवलं. तेव्हा प्रिन्सिपल बोलतात की अहो, आम्हाला इतक्या दिवस जे जमलं नाही तुम्ही अगदी थोड्या वेळात ते करून दाखवलं. तेव्हा इकडे आबा जी असते ती बोलते की कॉलेज म्हणजे आरुषचा श्वास आहे, इथे आला की तो सर्व विसरतो. आजही हा आपला आरुष खरोखर खूप चांगला आहे असं पण इकडे आबा बोलत असते. दुसरीकडे काकांना ही पूर्वी जेव्हा आवाज देत असते तेव्हा आता काका खूप चिडतात आणि पूर्वीला बोलतात की पूर्वी काय सुरू आहे तुझं? आता काका लगेच दरवाजा उघडतात, खिडक्या उघडतात आणि ह्या पूर्वीसमोर येऊन उभी राहतात. तेव्हा पूर्वी त्या बाबांना बोलते की काय झालं? तेव्हा बाबा पूर्वीला बोलतात की काय मूर्खपणा चाललाय तुझा, हा डोकं ठिकाणावर आहे का? त्यानंतर इकडे पूर्वी जी आहे ती काकांना बोलते की काका, मी एक पुस्तक वाचलंय, त्या पुस्तकामध्ये तुम्हाला माहीत आहे का गेलेली माणसे पुन्हा येतात असं मी वाचलं आहे, त्यामुळे मी आवाज देत होते, बाकी काय असं पूर्वी काकांना बोलते. तेवढ्यामध्ये इकडे काका खूप चिडतात आणि बोलतात की आम्ही आता गावाला निघलोय, उद्या येऊ पुन्हा असं म्हणत काका लगेच बॅग हातामध्ये घेऊन बाहेर येतात.
परंतु आता इकडे काकांना काही तिथून जावंसं वाटत नाही, त्यांचा पाय काही तिथून निघत नसतो. पूर्वीही काकांकडे वळून बघते. नंतर काका पूर्वीला बजावून सांगतात की इथून पुढे हे पुन्हा करायचं नाही, तुला माझी शपथ आहे. त्यावेळेस इकडे पूर्वी जी आहे ती काकांकडे बघते. काका लगेच बोलतात की आता सर्व घेतलेलं आहे, चला. त्यानंतर काका आणि काकी दोघे इकडे गावी निघतात आणि काकी ही या पूर्वीवर जाताना खूप चिडते. दुसरीकडे आबा जी आहे ती इकडे लायब्ररीत असते आणि ती लायब्ररीमध्ये सर्व पुस्तकांचे, तेवढ्यामध्ये इकडे आबाला एक काजळ माया जे पुस्तक आहे ते हाती लागतं. आता इकडे ती आबा ते पुस्तक हातामध्ये घेते आणि बोलते की काजळ माया पुस्तक हे. दुसरीकडे आरुष जो आहे तो आपला इकडे कॉलेजमध्ये लेक्चर देण्यासाठी आलेला असतो. सर्व मुलं मुली बसलेली असतात. एक मुलगी या आरुषवर प्रेम करत असते. ती बोलते की किती टॅलेंट आहे मुलगा. त्यानंतर इकडे आरुष ह्या ब्लॅकबोर्डवर एक कविता लिहितो आणि त्याचं जे काही विश्लेषण आहे ते आपल्या मुलांना समजावून सांगत असतो. त्यानंतर हा आरुष जो आहे तो इतकं काही विश्लेषण ह्या मुलांना देत असतो आणि सर्व मुलं जे आहेत ती आपल्या आरुषकडे कान देऊन ऐकत असतात. तेव्हा आरुष अगदी छान सर्व काही सत्य सांगू लागतो. इकडे ही आबा जी आहे ती लायब्ररीमधून ते काजळ मायाचं पुस्तक हातात घेते आणि बोलते की गोविंद, हे पुस्तक बघ. तेव्हा इकडे गोविंद बोलतो की हे पुस्तक इथे कसं आलं? तेव्हा आबा बोलते की मला तुला हेच विचारायचं, हे पुस्तक इथे कसं आलं? इकडे आता आबा ते पुस्तक या गोविंदच्या हातात देते आणि बोलते की एवढं जागेवरती नेऊन ठेव. त्यानंतर गोविंद जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता मला मेमरीची तर गोळीच घ्यावी लागणार आहे आणि काय गं, तुला काय एका जागी थांबता येत नाही का? असं त्या पुस्तकाकडे बघत हा गोविंद बोलू लागतो आणि ते काजळ मायाचं जे काही पुस्तक आहे ते समोर ठेवून देतो आणि बोलतो की आता गुपचूप इथे बसायचं. असं म्हणत हा गोविंद स्वतःच्या हाताला खूप मोठा चिमटा घेतो आणि पुस्तक जागेवरती ठेवलं असं मनाशीच बडबडू लागतो. दुसरीकडे आरुष जेव्हा इकडे क्लासमध्ये लेक्चर देत असतो तेव्हा ही आबा जी आहे, आबा आता तिथे जवळ उभी राहून सर्व काही ह्या आरुषचं लेक्चर ऐकत असते आणि इतकं काही ह्या आरुषविषयी प्रेम ह्या आपल्या आबाच्या मनामध्ये असतं आणि तेव्हा आबा ह्या आरुषचाच विचार करत असते. तेवढ्यामध्ये मित्रांनो ह्या गोविंदनी जे काही काजळ माया पुस्तक तिथे समोर ठेवलेलं असतं ते पुस्तक अचानक खाली पडतं आणि ते पुस्तक खाली पडताच त्या पुस्तकावर एक पर्णिकाचा फोटो असतो. दुसरीकडे आता ही आबा जी आहे ती आपल्या ह्या आरुषला बोलते की अरे तुला नेमकं कशी मुलगी हवी आहे? तेव्हा आरुष बोलतो की हे बघ आबा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळ जी आहे ती ठरलेली असते आणि त्या वेळेनुसारच सर्व काही घडत असतं. असं पण इकडे आरुष जेव्हा आबाला सांगत असतो तेव्हा आरुष ह्या त्या लायब्ररीत बसलेला असतो आणि तेवढ्यामध्ये ही पर्णिकाचा आत्मा जो आहे तिथे तो आलेला असतो आणि जेव्हा ही पर्णिका तिथे येते तर आरुषला लगेच कळतं की ही बाई इथे आलेली आहे आणि आरुष लगेच इकडे तिकडे बघू लागतो तर समोर त्याला पर्णिका दिसते. तर मित्रांनो ह्या आरुषला पर्णिका काही सोडायला तयार नाही आहे, ती प्रत्येक ठिकाणी आरुषचा पाठलाग करते. आता नेमकं आरुष ह्या आबाला काय सांगणार?
हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि इकडे काका काकी जे असतात ते सुद्धा इकडे गावी आलेले असतात आणि दोघांच्याही तोंडाला मास्क असतो. तेव्हा दोघे रिक्षामधून उतरतात आणि इकडे गावामध्ये येतात. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर काजळ माया ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या ह्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.